ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. श्रीकृष्णार्जुन प्रेमाचे भावबंध भाग दुसरा. आणि ओव्या आहेत 1374 ते 1382. भगवंतांनी शपथ घेऊन सांगितलं की तुझ्यासाठी मी देवपणाची बिरुदे टाकली आहेत आणि तुझ्या वेधाने मी जीव झालो आहे व तू माझा ईश्वर झाला आहेस. श्रीकृष्णांचं हे वचन ऐकून अर्जुन ओशाळला, संकोचला आणि भगवंतांना म्हणाला,
तेथ अर्जुन म्हणे देवे अचाट हे न बोलावे, हे आमचे काज नावे तुझे नि एकी.
यावर अर्जुन म्हणाला, देवाने हे अचाट बोलू नये. महाराज, तुमच्या एका नावानेच आमचे सर्व काम होते.
यावरी सांगो बैससी का सांगता भाषाही देसी, या तुझी या विनोदासी पारू आहे जी.
असे असून तू सांगावयास लागतोस आणि शिवाय सांगत असताना शपथही घेतोस. महाराज, या तुमच्या विनोदाला पार आहे काय?
कमळवना विकाशू करी रवीचा एका अंशू, तेथ आघवाची प्रकाशू नित्य देतू.
सूर्याचे केवळ एक किरण कमलवनाचा विकास करण्यास पुरे आहे. असे असता देखील कमलाचे निमित्त करून तो सूर्य आपला सर्व प्रकाश जगाला नित्य देत असतो.
पृथ्वी निववुनी सागर भरिजती एवढे थोर, वर्षे तेथ मिशांतर चातक मुखी.
मेघ हा पृथ्वीला शांत करून समुद्र भरले जातील एवढी मोठी पर्जन्य वृष्टी करतो. त्या मेघाच्या वृष्टी करण्याच्या कामात चातक हा निमित्त मात्र असतो.
म्हणून औदार्या तुझे या मज निमित्त ना म्हणावया, प्राप्ती असे दानी राया कृपानिधी.
म्हणून तुझ्या औदार्याला मी एक म्हणावयास निमित्त झालो नाही काय? हे राजा कृपानिधे, तुझ्या या ज्ञानदानात जगाला प्राप्ती म्हणजे लाभ होणारी आहे.
तव देवो म्हणती राहे या बोलाचा प्रस्ताव नोहे, पै माते पावसी उपाये साचची येणे.
तेव्हा देव म्हणाले, थांब, आमचे हे वर्णन करण्याचे काहीच कारण नाही, पण या उपायाने तू खरोखर माझ्या स्वरूपाला पावशील.
सैंधव सिंधू पडलिया जो क्षणू धनंजया, तेने विरेची का उरावया कारण काही.
अर्जुना, ज्या क्षणाला मिठाचा खडा समुद्रात पडतो त्या क्षणीच तो विरावयास लागतो. त्याला खडेपणाने उरण्याचे कारण काय? तैसे सर्वत्र माते भजता सर्व मी होता अहंता, निशेष जाऊनी तत्वता मीची होसी. त्याप्रमाणे सर्व पदार्थ मात्राचे ठिकाणी मला भजले असता व सर्व मद्रूप व्हावयास लागले असता देहाहंकार निशेष होऊन तू खरोखर मीच होशील.
एवं माझे प्राप्तीवरी कर्माला गुणी अवधारी दाविली तुझ उजरी उपायांची.
याप्रमाणे कर्मापासून तो माझ्या स्वरूप प्राप्तीपर्यंत उपाय स्पष्ट करून मी तुला सांगितले. ऐक. भगवंतांनी अर्जुनावरील प्रेमाच्या भरात त्याची आण वाहिली. वास्तविक विश्वरूप दर्शनाच्या प्रसंगानंतर अर्जुनाला श्रीकृष्ण परमात्मा स्वरूप आहेत ही गोष्ट जीवे भावे पटलेली आहे. परंतु श्रीकृष्ण मात्र आपले पूर्ण पुरुषत्व विसरून अशा आणाभाका घेत गीतोपदेशाचे गुह्यतम रहस्य अर्जुनाच्या मनावर ठसवत आहे. श्रीकृष्णांनी आपली आण वाहिली ते असे अगतिक झालेले पाहून अर्जुन संकोचला. भगवंतांचे उद्गार ऐकून अर्जुनाने काय प्रतिक्रिया दिली त्याचे वर्णन ज्ञानदेव करत आहेत. तो भगवंतांना म्हणाला की देवाने हे काहीतरी भलतेच असं बोलू नये. हे निर्वाणीचं भाषण, आपला उपदेश सत्यमार्गाचे दर्शन घडवणार आहे याबद्दल ग्वाही देणे, त्यासाठी आणाभाका घेणे हे सर्व कशासाठी? माझा काय तुमच्यावर विश्वास नाही का? तुमच्या एका नामस्मरणानेच आमचं कल्याण होतं आणि तू आमचे कल्याण व्हावे म्हणून उपदेश मोलाचा करतोस व खात्री पटावे म्हणून शपथही घेतोस. या विनोदाला काही पार आहे का? श्रीकृष्णांचे उपदेश कार्य कसे आहे ते ज्ञानदेव अर्जुनाच्या मुखातून वाजवताना म्हणतात की सूर्याचा एक किरण कमळाचे वन विकसित करण्यास पुरेसा असतो, पण सूर्य काही एकच किरण देऊन थांबत नाही, तर आपला सर्व प्रकाश घेऊन येतो व जगावर अनंत उपकार करतो. आकाशात मेघ चातकाला पाणी देण्याच्या निमित्ताने येतो, त्याला तर दोन चार थेंबांची अपेक्षा असते, पण चातकाबरोबर तो पृथ्वीलाही शांत करतो व समुद्रही भरून जाईल एवढी प्रचंड वृष्टी करतो. अर्जुनाला वाटतं की तसंच आपल्या निमित्ताने श्रीकृष्णाने हे उपदेशरूपी धन प्रकट केले आहे व त्याचा साऱ्या विश्वालाच लाभ झालेला आहे. केवढे हे त्यांचे औदार्य! साऱ्या विश्वाची चिंता त्यांना लागलेली आहे. त्यांच्या औदार्याचे वर्णन ज्ञानदेवांनी आधीही केलेलं आहे. तैसा औदार्याचा कुरुठा श्रीकृष्णू आपू जाहलिया सुभटा, का सर्व सुखांचा वसवटा तोची नोहावा. जी दैविकी उदार वाचा जै उद्देशू दे नाभिकराचा, तै नवरस सुधाब्धीचा थावो लाभे. तुझे औदार्य जाणो स्वतंत्र, देतानो म्हणसी पात्रा पात्र, पै कैवल्य ऐसे पवित्र जे वैरी आहे तिथले. भगवंतांचं औदार्य हे स्वतंत्र आहे. ते पात्र पात्रतेचा विचारही न करता त्यांच्या मनात आले की ते कैवल्य पदही देऊन टाकतात. मग तो शत्रुही का असेना? आणि असे उद्गार श्रीकृष्ण जर अर्जुनाला आणि असे उदार श्रीकृष्ण जर अर्जुनाला प्राप्त झाले आहेत तर अर्जुन सर्व सुखांचे वसतिस्थान का बरं होणार नाही?
अर्जुनाच्या बोलांनी देव सुखावले, पण त्यांनी अर्जुनाला थांबवलं. त्यांनी पुन्हा संभाषणाचा ओघ गीतोपदेशाकडे वळवला. ते अर्जुनाला सांगू लागले की तुला याच उपायाने मोक्षप्राप्ती होईल. मिठाचा खडा समुद्रात पडल्याबरोबर विरघळून जातो, त्याप्रमाणे सर्वत्र मी भरून राहिलेलो आहे असे प्रेमाने जाणून माझी भक्ती केली तर कठीण असा अहंकार सुद्धा विरघळून जाईल व तू मत्स्वरूप होशील. तेव्हा कर्मापासून माझ्या प्राप्तीपर्यंतचे सर्व उपाय तुला सांगितले आहेत ते लक्षात घे. श्रीकृष्ण अर्जुनांचा असा संवाद रंगवल्यावर ज्ञानदेव 66व्या श्लोकाचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी सिद्ध झाले आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.